आपलं Mahaenews मध्ये स्वागत आहे. आपण आलेलो आहोत उरण तालुक्यातील खोपटे गावामध्ये. खोपटे गाव हे गेल्या चार वर्षापूर्वी एका वेगळ्या अ, पद्धतीनं गाजलेलं गाव होतं, कारण हे गाव आपले मावळचे विद्यमान खासदार श्रीरंग बारणे यांनी हे गाव दत्तक घेतलेलं आहे. गेल्या पाच वर्षामध्ये या गावामध्ये बारणे यांनी काय काय सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत नागरिकांना, कुठले विकास कामं केलेले आहेत, याचा आपण आढावा घेणार आहोत. प्रत्यक्ष आपण इथल्या नागरिकांशी संवाद साधणार आहोत. आपले जे खासदार आहेत मावळचे श्रीरंगआप्पा बारणे यांनी गाव दत्तक घेतलंय आपला, तर या गावामध्ये काय काय सुविधा केलेल्या आहेत, काय आहे?
काय केली बघा ती घाण तुम्हाला दिसतंय ना? हा, मग या अशी घाण दाराशी आमची लहान लहान मुलं आतील, यांना उद्या काय अपकार झाला काय केलं मग कोणची बाग घेणार आहे? हा, लाईटा नाही काय नाही, हा सगळा लाईट नाही काय नाही येतात. आम्हाला मतं द्या, मतं द्या, कशाबद्दल द्यायची मतं? सगळं नालं साफ करा ना आमचं, व्यवस्थित करा सगळा.
हे सगळे प्रश्न मांडले होते का त्यांच्यासमोर?
कधी आमच्याकडे मांडायला आलंच नाही ना, कधीच नाही फिरायला आले.
गावात आले नाहीत बारणे साहेब.
मग ते नुसतं तिथं बालद्या हो काय ते आम्हाला करायचं, त्या आधी करायचं साफसफाई त्या नाही करीत.
महिलांसाठी कुठले प्रश्न सोडवले? महिलांचे प्रश्न,
महिलांचे कुठं सोडलेत प्रश्न? महिलांचे प्रश्नच नाही सोडले ना. काय केलाय ते काय कोणा दाखलाचं तो बालदी येणार आहे आम्हाला येऊन? काय
अ, दवाखाना नाही का गावामध्ये वगैरे?
दवाखाना काय होते डॉक्टर बारा वाजले म्हणजे चाललं, मारा नाही तर जित्तरी आहे अशी. सरकारी काय तो कोपरवलीला त्या चालत जावाचा कोपरवलीला दवाखाना
म्हणजे कुठले एकही प्रश्न खासदार बारणेंनी सोडवलेले नाही असं तुम्हाला म्हणायचं आहे?
कायच नाही सोरवला. कंपन्या बंद केलो का खावत आम्ही माती?
इथं तर कंपन्या भरपूर आहेत ना.
कंपन्या तर चालल्या ना बाबा बंद होत कंपन्या सगळ्या गुजरातला नेल्या तर काय करायचं?
गुजरातला नेले सगळ्या.
गुजरातला आम्ही जाऊ पोराबाला होऊन.
सरकार तर सांगते एवढ्या अ, दोन कोटी तरुणांना नोकऱ्या दिल्या म्हणून,
बाबा बाबा दोन कोटी नोकऱ्या कोणाला दिल्या? कोणाला दिल्या नोकऱ्या?
देशभरातल्या लोकांना दिल्या, त्यातले कोण आपल्या गावातले पण असतील ना काही?
आम्हाला कोणालाच नाही दिल्या नोकऱ्या.
गावातल्या एकाही मुलाला नोकरी लागलेली
ते इकडे तिकडे जातात, कोण भॅनखाला जाते तर कोण बिपिशनला जाते, असं टेम्परवारी. ज्याच्या जमिनी गेल्या त्यांना लावलं, आमचं मारतान पोरे हातीन. ये बघ, ये पोरे उसाट, ये बघ कती तिकडे त्यांना अशा नोकऱ्या नाही आम्हाला बाबा. आम्हाला झाडू बिरू खातन लावा नाही आता.
नाही. गॅस योजना राबवलेली आहे, हा मग ते मिळालेलं नाही.
दिलाय मला पण भेटलाय. हा,
हा मग असं आता कितीला मिळतो सिलेंडर?
नऊशे रुपये,
नाही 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 आधी कितीला मिळत? दोन हजार चौदाच्या पूर्वी कितीला मिळत होता सिलेंडर आणि आता
तीनशे रुपयाला भेटायचा, आता नऊशे रुपयाला भेटतय,
मग ही मग उज्ज्वला योजना ही तुम्हाला परवडते का?
अडीचशे तीनशेला भेटायचा, आता भाव वाढत चाललाय. आम्हाला नाही परवार बाबा.
या गावामध्ये या गावामध्ये सिमेंटचे रस्ते केलेले आहेत, परत सार्वजनिक स्वच्छतागृहांची सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे आणि सिमेंटचे रस्ते केलेले आहेत, त्याचबरोबर प्राथमिक आरोग्य केंद्र वगैरे उपलब्ध करून दिलेले आहे, असं श्रीरंगप्पा बारणे यांनी स्वतः जाहीर केलेलं आहे. यापैकी कुठले प्रश्न त्यांनी सोडवलेले आहेत हे आपण एका ग्रामस्थांकडनं जाणून घेणार आहोत. काय वाटतं ह्या या प्रश्न यापैकी कुठले प्रश्न सोडवलेले आहेत?
आदर्श सांसद ग्राम विकास योजनेअंतर्गत ग्रुप ग्रामपंचायत बांधपाडाला दत्तक गाव घेतलं, परंतु ह्या ठिकाणी ज्याप्रमाणे गावामध्ये जी गटारं बनवली दाखवलेली आहेत, पण कोणत्याही प्रकारची गटारं झालेली नाही आहेत. फक्त बारणे साहेबांनी दोनच कामं केली या ठिकाणी. एक बांधपाड्यामध्ये एक समाज मंदिराचं काम केलं आणि थोडंफार तलावाच्या सुशोभीकरणासाठी थोडा निधी दिला ना. याच्या व्यतिरिक्त या गावामध्ये आदर्शमध्ये जी ही आमची शाळा आहे, या शाळेला शंभर वर्ष झालेली आहेत. या शाळेला कंपनीच्या माध्यमातून सी आर एस फंडाच्या माध्यमातून ही शाळा मंजूर झालेली, परंतु आदर्श सांसद गाव विकास योजना आल्यामुळे ती आमची बाहेरली गेली. त्या टायमिंगला मी ग्रामस्थ मंडळाचा माझे अध्यक्ष होतो आणि माझ्या कारकीर्द चालू झाले, परंतु आदर्शमध्ये हे सर्व निघून गेलं. दुसरी गोष्ट म्हणजे गावामध्ये अंतर्गत रस्ते आहेत, ते अंतर्गत रस्ते पण सुद्धा झालेले नाही आहेत. गावामध्ये एखादी बँक पाहिजे होती आदर्शमध्ये, एखादं ए टी एम पाहिजे होते, एखाद्या रुग्णांसाठी थोडं छोटंसं हॉस्पिटल पाहिजे होते. या गोष्टी न होता उगाच आम्ही हे केलं आम्ही ते केलं अशा भावड्या फेक या गोष्टी दाखवून आज मतं मागत आहेत. परंतु माझं त्यांना बोलण्याचा उद्देश आहे की आज आपण या ठिकाणी आलेत आणि आमच्या ग्रामपंचायतीमधून तुमच्या कार्यक्रमासाठी लाखो रुपयाचा खर्च निधी झाला, पण आमच्या गावाकडं तुम्हाला लक्ष देता आले नाही, ही आम्हाला एक खंत वाटतोय.
या महत्त्वाचा प्रश्न म्हणजे या गावातलं जे सांडपाणी आहे ते सांडपाणी वाहून जाण्यासाठी drainage line, underground drainage line केले असं पण ते म्हणतायत. काय अवस्था आहे ड्रेनेज लाईनची?
हे सर्व खोटं आहे. या गावामध्ये ड्रेनेजची कामं झालेली नाही आहेत आणि मुळात या गावाच्या चारी बाजूला नैसर्गिक नाले आहेत. नाले असून परंतु या ठिकाणी बारणे साहेबांनी कोणत्याही प्रकारचे गटारी लाईन बनवले नाही, हे एक त्यांचं एक खोटं आश्वासन असून ती लोकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करीत आहेत.
आता ही जी शाळा आहे शंभर वर्षापूर्वीची शाळा आहे असं तुम्ही मला सांगितलेलं आहे आताच, परंतु या शाळेमध्ये ई लर्निंग सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे असं पण बारणे साहेब सांगतायत.
या शाळेमध्ये कोणत्याही प्रकारचे ई लर्निंग सुरू झालेलं नाही. शिवाय आमच्या कं बाजूच्या कंपन्याचे सी आर एस फंड घेऊन इतर गावांमध्ये नेऊन त्या ठिकाणी मुलांना लॅपटॉप वगैरे वाटले, पण आमच्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी कोणत्याही स्वरूपाची सुविधा उपलब्ध झालेली नाही.
विद्यार्थी संख्या सांगू शकाल या शाळेतली?
या शाळेमध्ये आत्ताची विद्यार्थी संख्या आहे जवळजवळ अडीचशे तीनशेच्या घरात विद्यार्थी आहेत.
पंतप्रधान सहाय्यता निधी, एखादा गाव गावामधला एखादा रुग्ण असेल, आर्थिक दुर्बल घटकातला जो रुग्ण असेल त्याला अर्थसहाय्य म्हणून पंतप्रधान सहाय्यता निधी मावळ मतदारसंघामध्ये मंजूर करून दिले असं स्वतः बारणेंनी सांगितलेलं आहे. तर यापैकी एखादा रुग्ण असा आहे का गावात की ज्याला पंतप्रधान सहाय्यता निधी, आरोग्य सहाय्यता निधी म्हणून मिळालेला आहे?
किंबहुना हे सर्व जे या विभागात तर झालेलं नाही. मुळात या गावामध्ये जी गोष्ट कर करायची होती ती यांच्याकडून झालेली नाही आणि हे दत्तकाच्या दत्तक गावाच्या नावाने हे बोंबा मारत आहेत, परंतु कोणत्याही प्रकारचं या ठिकाणी ग्रामस्थांना त्यांच्याकडून आर्थिक सहकार्य मिळाले नाही. तो या ठिकाणी भाजपचं सरकार आल्यानंतर डी पी टी धोरण झाल्यामुळे या ठिकाणी आमच्या होत्या त्या पण नोकऱ्या या ठिकाणी गेलेल्या आहेत आणि तरुणामध्ये बे बेरो बेकारी झालेली आहे. आणि या परिसरामध्ये असणारे सी एफ एस वेअरहाऊसिंग याच्यामध्ये परप्रांतीयाचा लोढा वाढून या ठिकाणी स्थानिकांना नोकरीपासून वंचित केलं आहे. या सरकारचं या ठिकाणी डी पी टी धोरणामुळे तर खूप या परिसरातील लोकांचं नुकसान झालेलं आहे आणि या ठिकाणच्या नोकऱ्या लोक गमावून बसलेले आहेत.